मला वाटलं खड्डं खुड्डं असतील सगळ्या रोडला, पण अख्खा रोड चांगला आहे. आणि खाली मध्ये मध्ये ना अशी बसायला पॉईंट केलेलं आहे. जेवढं मी विचार केला होता तेवढं तर त्यापेक्षा तर किती पट चांगलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेले 10:30. सार्थक येतोय, त्याची वाट बघत थांबलो मी रोडलाच. तो आल्यानंतर आपण जाऊ. इथं कॉफी घ्यायला थांबलो आम्ही. कॉफी घेऊ म्हणलं, आपली कॅपेचिनो. तुला घ्यायची का? आहे का नाही भाऊ कोण? ती पण ओळखतात मी आलो आता. काय पाहिजे, <laughs> एवढ्या वेळ चक्र आले तिथं. मी कॅपेचिनो घेतली, एकात दोन केलाय मी. सार्थकने एक घेतली, मी अर्धी गेली, अर्धी अर्धी पेलोय. इथं आलं ना खरंच भारी देते कॅपेचिनो. जर काही इथं येत असाल ना तर इथं नक्की या. शिलचे पंपाव यांचा ब्रँड अँबॅसेडर करा मला. यांची एवढी ॲडव्हर्टाईज केलेली मी.
फुकट कॉफी दिली पाहिजे.
मग काय, किती वेळा आलेलो इथं. आता त्यांना इथं आलं ना, त्यांना लगे माहित होतं हे काय प्यात. तसं पण यांचा मेनू मध्ये एकच आहे, फक्त कॉफीची.
तिकडं आहे ना मेनू.
अरे अख्खा मेनू बंद आहे यांचा, अख्खा मेनू बंद आहे. इथे सेल लावत जास्त ना.
तो नाही, तो वेगळा मेनू आहे की.
हा हा, नाही इथं कोल्ड ड्रिंक बिल्ड ड्रिंक कुठं घेत आपण राव. बाकी आपण अंमली पदार्थ घेत नाही ना हो इथे. आता आम्ही आलेलो आहे दामणी या गावाच्या अलीकडे. आम्ही रोड आहे ना पुढला लय भारी मागला. हा, इथं नदी एक. इथं आम्ही लास्ट टाइम पाहिलो होतो. इथं त्या खडकाच्या पुढे गेलो ना, तिथं जागा आहे चांगली. माझ्या डोक्यात आलं इथून ड्रोन फ्लाय करू आपण असा. लय भारी व्ह्यू इथं. रोड पण लय भारी आहे राव. आणि आज वातावरण लय चांगलं आहे, ऊन नाही अजिबात. भारी वाटतं आज हिंडायला.
चला जाऊ पुढं आता. इथला आपण आम्ही ड्रोन फ्लाय करायला भारी वाटतं इथं. वर वर गेलो असं करवणं एकदम पूर्ण. चला जाऊ पुढं आता डायरेक्ट. तरी पण आहे ना आता एवढा खास व्ह्यू नाही दिसला. ज्यावेळेस जरा ब्राईट असते ना, सूर्य असतो ना, सनलाईट असते ना, त्यावेळेस लय भारी वाटतं इकडं. मी इकडं लय वेळा आहे ना, लय वेळा आलेलो इथं मी आणि लय वेळा vlog पण बनवलेला आहे. पण आज मी आलोय पाईटला. थोडं आहे ना एक पुरातन काळापासून एक मंदिर वाटतं, कुंडेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. मी बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे असं, त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. म्हणलं आपण ते पण बघायला जाऊ. मी पोहोचलेलो आहे. ही साईडला गाडी लावल्या मी आणि इथं एक भीमशंकर हॉटेल आहे. इथं आम्ही लास्ट टाइम मिसळ खाल्ली होती. इथं वडा संपल भारी भेटतोय. तू करणार नाश्ता?
लास्ट टाइम नाही, लय वेळा खाल्लेली.
हा, लय वेळा खाल्ली तशी, पण लास्ट टाइम जास्त रे. हो, इथं पाईट रोडला इथं हॉटेल हॉटेल होतं माहिती का? देवगाव सेम असे हॉटेल होते, अशी बसायची सिटिंग बिटिंग सगळं असं होतं. आता आत्ता भारी वाटायला लागलं रे. असंच गाव होतं सेम आमचं पण. आता जरा पैसे आल्यानंतर डेव्हलपमेंट झालं तर चेंज झालंय, पण सेम असंच होतं. कांबळेचं हॉटेल सेम असं होतं माहिती का? गावातलं सगळ्या पहिले कांबळे कुठं होतं माहिती तुला?
हा, माहिती माहिती. कुठं होता?
जे आपलं मेडिकल आहे 24 तास ते तिथं होता.
ग्रीन लाईन पैसे.
हा.
पण आत्ताच पण बारीकच आहे की, एवढं कुठं मोठं आहे.
नाही नाही, पण ते तेव्हा लय असं होतं. आणि आम्ही काय केलं माहिती का? आम्ही त्यांना टुर्नामेंट जिंकली होती. टुर्नामेंट जिंकली का त्याला म्हणलं मिसळ होते बघतो.
हा.
मिसळ आणि तरी अनलिमिटेड असायची. मग आम्ही पावच्या लादे घेऊन गेलतो.
हा.
<laughs> म्हणलं, पोरांनो बाहेर निघा, बाहेर निघा पहिले, <laughs> इथं खाऊ नका म्हणा डायरेक्ट काय. बाईट गावाच्या आहे ना एक मार्केट आहे इथं आणि इथून रोड आहे आपल्या जायला. आम्ही मागं त्या हॉटेलवाल्यांना विचारलं ना, ते म्हणले असं इथं मंदिर लागन, ते शेजारून जावं सरळ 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 रोड आहे. बघू कुठं विचारू पुढं लोकांना. इथं यायचं असेल ना, पुढं आले ना तुम्ही थोडं पाईटच्या, इथं आजूबाजूच्या लोकांना विचारा कुंडेश्वर मंदिर, ते बरोबर सांगतील तुम्हाला. आता आम्ही तर मागं एकाला काकांना विचारलं होतं, त्यांनी सांगितलं असं या रोडने सरळ जावा. आता एक रस्त्याला पाठी लागली होती, मग आम्ही तसंच पुढं चाललोय. आता डोंगराव मंदिर आहे म्हणले नाही का ते असं, बघू अजून विचारू. रोड तर एकच दिसतोय रे.
घाट रस्ता चालू आहे हा समोर ना का घाट असा कर्व. आता साधारण इथून आपल्याला 1.5 ते 2 किलोमीटर पुढे जायचे, पार तिकडे एंडला. आता आम्ही इथं ड्रोन फ्लाय केला, पण ना वार एवढं आहे ना की बाहेर ड्रोन एवढा मॅनेज नव्हता होत. कसा बसा शूट घेतलाय मी फक्त. लय वार आहे वाईट आज, खाली पण जास्त वार आहे, वर ते उलट लय वार आहे. आणि या साईडला आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे, पहिल्यांदा मी बघतोय राव या डोंगरावर पण एवढा मोठा डोंगराव हे रोड आहे राव चांगला केलेला यांनी. आणि या साईडला कोइंडे घाट आहे, आपण कोइंडे गावात गेलतो ना, कोइंडे बैलगाडा घाटात, या साईडला कोइंडे गाव आहे आणि या साईडला पाईट. पावसाळ्यातले बाप येऊ असणार आहे, आपण पावसाळ्यात 100% येणार इथं. पावसाळ्यातलं दाखवतो तुम्हाला, आत्ताचं बघून घ्या आणि पावसाळ्यातलं बघा. आता आम्ही पोहोचलो कोंडेश्वर मंदिरापाशी. या साईडला कोंडेश्वर मंदिर आहे, अजून काम चालू आहे त्याचं. आणि इथं गाड्या लावायला जागा आहे आणि या साईडला गोशाळा आहे मोठी. हे शरद बुट्टे पाटील यांच्या कल्पनेतून साकारलेलं भारी इथं. हा विशेष म्हणजे ना यायला रोड पण चांगला होता. मला वाटलं खड्डा खुड्डा असतील सगळ्या रोडला, पण अख्खा रोड चांगला आहे. आणि खाली मध्ये मध्ये ना अशी बसायला पॉईंट केलेले आहे. फॉरेस्टमध्ये कसे असतात सेम तसे ना सेल्फी पॉईंट केलेले मागं. ले कसे काय रे, मला वाटतं बाउंड्री बिउंड्री तर नाही फॉरेस्टची.
वरती नाही नाही, वरती जायला रस्ता आहे.
फॉरेस्ट नाही रे, वर का असणार फॉरेस्टची बाउंड्री असणार आहे.
रस्ता आहे बाबा.
अरे वर एक माणूस दिसतोय बरं, खरंच की राव वर कोणतरी आहे हो इथं.
मग रस्ता आहे वरती जायला.
शपथ एवढा वरती आहे.
मग रस्ता आहे अख्खा सबसेल जायला.
बॅरिगेटिंग केलं रे, मला वाटतं होतं बाउंड्री बांधली धरून बिरून जायचे त्याला फक्त.
हम्म.
आयुष्यपत पावसाळ्यातले बाय वाय भारी ट्रेक होईन. पावसाळ्यात भारी आहे ना बघायला मग वर.
हा.
पुढल्या पावसाळ्यात आपण नक्की येऊया पावसाळ्यात. आता पाऊस चालू होईल ना त्यावेळेस आम्ही परत येणार इथं. फक्त आता जस्ट चालू आहे काम, मंदिराचं काम चालू आहे, एवढं पण अजून नाही आलं. पण रोड वगैरे आणि इथं बसाई विसाई पार्किंग बिर्किंग गोशाळा वगैरे सगळं चालू झालेलं आहे. मग केलेलं आहे, फक्त हे राहिले मंदिर आत्ता.
सेम भीमाशंकर सारखं होऊ शकतं इकडं बरं, पण सेम भीमाशंकर बघा ना, चारी बाजूला असं हे डोंगर मोठा आणि या साईडला फॉरेस्ट पण लई रे. आणि त्या साईडला खाली पॉईंटला बनवलेला आहे त्यांनी, रोड चांगला आहे. मंदिराचं काम आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, चालू आहे तसं. आणि गोशाळा गेलेली या साईडला, या साईडला गोशाळा आहे. अरे वर लय भारी ट्रेक दिसतो एक मोठा, कुठे गेला हवा इथं ट्रेक आहे मोठा. अजून पण आहे तेवढं खास नाही वाटत इकडं लोकेशन, पण ज्यावेळेस पावसाळा चालू होईल ना त्यावेळेस लय भारी वाटत इकडं, कारण पूर्ण आहे ना असं निसर्गाच्या सानिध्यात आहे अख्खं. शेजारी पूर्ण फॉरेस्ट आहे चारी बाजूला आणि इथं मंदिर सेंटरला फक्त. पण सगळ्या सोयी पण करण्यात आलेल्या बरं का. हळूहळू चांगलं करतात राव. जेवढं मी विचार केला होता तेवढं तर त्यापेक्षा तर किती पट चांगलं आहे. भीमाशंकरपेक्षा चांगलं व्हायला पाहिजे. सेम भीमाशंकर फील यायला लागली मला, कारण ते पण असं जंगलातून आते. पावसाळ्यात खरं आहे भारी ट्रेक करायचं पावसाळ्यात, पण त्या साईडला जाऊ वर. पावसाळ्यात नक्की येऊ आणि पावसाळ्यात तुम्हाला व्ह्यू दाखवतो मग कसला बाप असेल. फक्त आपल्या ड्रोन नाही फ्लाय करता यायचा, वेळ भेटला आपलं चान्स भेटला तर फ्लाय करू. पार्किंग बऱ्यापैकी करतात अजून, त्या साईडला करतील पार्किंग बिर्किंग, नाही तर पुढं करतील. या साईडला तर कमी गाड्या लावा जागा, पण अजून एवढी लोकं पण नाही ना. हळूहळू तर चांगलं डेव्हलप केले. सुलभ शौचालय, टॉयलेट पण बांधले, तिथं राहायला सोय वाटतं. त्यांचं ते ऑफिस आहे, इथं गोशाळा आहे, इथं पार्किंग दिसते परत. हे मंदिर पण अंडर कन्स्ट्रक्शन आहे, एवढं बांधलं आहे, बेस बांधला आहे, वर हळूहळू बांधतील. आणि त्या साईडला पण बरीच मोकळी जागा आहे, फक्त फॉरेस्टचे ॲक्वायर करायला लागते यांना मग पार्किंग वगैरेसाठी जागा.